गुड मॉर्निंग अकोला. भेटूया प्रतिभावंतांना, कलाकारांना. Good morning Akola.
Good morning Akola या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो, दर बुधवारी आपण गुड मॉर्निंग अकोला या कार्यक्रमाच्या माध्यमातून नवनव्या व्यक्तिमत्वांना भेटत असतो आणि नवनव्या विषयांवरती चर्चाही करीत असतो. श्रोत्यांनो, आजच्या सदरामध्ये आपण डिजिटल युगात सायबर सुरक्षा ही जी आज काळाची गरज बनली आहे याविषयी अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कारण सायबर सुरक्षेच्या माध्यमातून व्यक्ती असेल, संस्था असेल किंवा देशाच्या संवेदनशील माहितीचं एक संरक्षण करण्याचं काम हे करत असतं. आपण बघतोय की हल्ली वाढत्या सायबर गुन्हेगारीमुळे अनेकांची फसवणूक होत आहे, गोपनीयतेचा भंग होत आहे आणि त्याला तोंड देण्यासाठीच सायबर सुरक्षा तंत्रज्ञान प्रक्रिया याविषयी जनजागृती हे प्रत्येकाला होणे आवश्यक आहे. आणि याच अनुषंगाने आज आपण भेटणार आहोत अकोला पोलीस मुख्यालयातील सायबर सेलच्या प्रमुख A P I Manisha Tayde madam यांना. तायडे मॅडम, सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी आपलं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
धन्यवाद सर.
मॅडम, आपण बघतोय की आजच्या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती हा डिजिटल साक्षर होणं अत्यंत गरजेचं बनलं आहे. कारण लोकांना संगणक आणि इंटरनेटच्या माध्यमातून त्याचा सुरक्षित वापर कसा करावा हे शिकणंही आज गरजेचं बनलं आहे. कारण जेणेकरून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या काही फसवणूक त्यांच्यासोबत होत आहेत त्याविषयी ते सजग होतील. तर मॅडम, माझा सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला आहे की नेमकं सायबर सुरक्षा ही संकल्पना काय आहे, याविषयी आपण काय सांगाल अधिक?
सर, सायबर सुरक्षा म्हणजे आज प्रत्येकाच्या हातात जो मोबाईल आहे, जो आपण सोशल मीडियासाठी वापरतो किंवा मग बँकांसाठी वापरतो आणि सगळे आपले आज आर्थिक व्यवहार किंवा मग सोशल व्यवहार हे मोबाईलद्वारे चालतात.
हं, हं. हं. हं, हं.
तर त्या मोबाईलची आपण कशा प्रकारची काळजी घ्यायची वापरताना, ह्याचं महत्त्वाचं बेसिक जे नॉलेज आहे त्याला आपण सायबर सुरक्षा असं म्हणू शकतो.
हं, हं.
त्याच्या बाबतीत घ्यावयाची काळजी ही आज आपल्या सगळ्यांसाठी फार आवश्यक आहे, ज्यामुळे आपण बऱ्याच प्रकारच्या फ्रॉडपासून वाचू शकतो. ज्यामध्ये आता सध्या सर्वात मोठे फ्रॉड्स म्हणजे सोशल मीडिया फ्रॉड्स आणि बँकिंग फ्रॉड्स. सायबर फ्रॉड आणि बँकिंग फ्रॉड दोन्ही याच्यामध्ये आपला मोबाईल हा मेन हत्यार आहे हॅकर्सचं किंवा आपल्यासोबत फ्रॉड करणाऱ्यांचं.
हं. मॅडम, समाजामध्ये अनेक प्रकारचे गुन्हे घडत आहेत आणि आता सायबर गुन्हे हे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती घडत आहेत. तर नेमकं सायबर गुन्हे म्हणजे काय?
सायबर गुन्हे आपल्याकडे सध्या दोन प्रकारचे आहेत.
हं, हं, हं.
एक सोशल मीडिया संबंधी गुन्हे, ज्यामध्ये आपले फेक अकाउंट्स तयार केले जातात किंवा मग आपण सोशल मीडियावर अपलोड केलेले फोटो मॉर्फ केले जातात आणि तेच आपल्याला पाठवून किंवा मग आपल्या संबंधितांना, मित्रमैत्रिणींना पाठवून आपल्याला ब्लॅकमेल करण्याच्या धमक्या दिल्या जातात.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
हे सोशल मीडिया संबंधी गुन्हे.
आणि दुसरे म्हणजे आर्थिक स्वरूपाचे गुन्हे.
जे काही आपलं क्रेडिट कार्ड असेल त्याचं हॅकिंग होतं किंवा आपल्याला काही ऑनलाईन फसवणूक होतं, तर अशा पद्धतीने जे काही घडत असेल लोकांसोबत तर त्याला आपण सायबर गुन्हे या कॅटेगरीमध्ये मोडू शकतो.
Yes yes yes
हल्ली आपण बघतोय की आर्थिक फसवणूकसुद्धा मोठ्या प्रमाणावरती होत आहे. आपण बँकेच्या माध्यमातून लोकांसोबत वेगवेगळे फ्रॉड होत आहेत, तर याविषयी आपण काय सांगणार आहात? कारण बरेच लोक याला बळी ठरत आहेत आणि इथे व्हाईट कॉलर लोक म्हणजे जे लिटरेट आहेत ते याचे बळी ठरत आहेत.
येस. बँकांसंबंधी आर्थिक स्वरूपाचे गुन्हे, ज्यामध्ये आपल्याला कधी कधी बेसिकची लिंक येते अनोळखी व्यक्तीकडून आणि आपण ती लिंक क्लिक करतो.
हं, हं, हं.
बरेचदा आपला फोन हॅक केला जातो, मग तो कोणत्याही माध्यमातून असू शकतो.
हं, हं.
म्हणजे कधी आपली कॉन्टॅक्ट लिस्ट हॅक केली जाऊ शकते, कधी आपले मेसेजेस हॅक केले जाऊ शकतात, कधी आपली फोटो गॅलरी हॅक केली जाऊ शकते. तर ह्या ज्या अननोन लिंक्स आणि अननोन नंबरवरून येणाऱ्या लिंक्स ह्या आपण क्लिक करू नये.
हं, हं.
आता सध्याच्या काळामध्ये काय झालं आहे की ह्या लिंक्स ह्या सरकारी योजनांच्या हेडखाली येतात, बँकांच्या हेडखाली येतात किंवा मग कुरिअरच्या नावाखाली येतात, अशा विविध नावाखाली येतात.
हं, हं.
आणि आपल्याला कधी कधी असं म्हणजे त्या लिंक्सला बघून त्या जेन्युइन असल्याचं वाटतं.
हं, हं. वाटतं.
आणि दुसरं आहे की आपल्याला ए पी के फाईल्स येतात, म्हणजे ॲप्लिकेशन एखादं डाउनलोड करण्यासाठी ए पी के फाईल्स येतात आणि त्या आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी जेव्हा क्लिक करतो त्याही वेळेला आपला मोबाईल हॅक होऊ शकतो.
हं, हं, हं. हं.
तर मग जेव्हा आपल्या कॉन्टॅक्ट लिस्ट किंवा मेसेजेस किंवा फोटो गॅलरी हॅक होते तर तेव्हा पॉसिबिलिटी काय असू शकते की आपला कॉन्टॅक्ट लिस्ट जेव्हा हॅक होते तेव्हा आपलं काही कंटेंट आपल्याच लोकांना पाठवून आपल्याला ब्लॅकमेल करण्याची शक्यता असते.
हं, हं.
आपल्या फोटो गॅलरी हॅक झाल्यास आपलेच फोटो मॉर्फ करून आपल्याच कॉन्टॅक्ट लिस्टला पाठवून त्या आपल्याला ब्लॅकमेल करण्याची शक्यता असते.
हं, हं.
आणि मेसेजेस, जेव्हा आपले मेसेजेस हॅक होतात तेव्हा आपल्याला बँकांकडून किंवा मग कुठल्याही गोष्टीसाठी येणारे ओ टी पी याचा ॲक्सेस हॅकर्सला मिळतो.
हं, हं, हं.
त्यामुळे आपण अननोन नंबरवरच्या लिंक किंवा ए पी के फाईल्स ह्या क्लिक करू नये किंवा ओपन करू नये, हा सायबरकडून तुम्हाला सल्ला असेल.
बरोबर. बऱ्याचदा काय होतं की व्हॉट्सअपला तुम्ही जसं सांगितलं आहे की सरकारी माध्यमांच्या माध्यमातून काही लिंक्स वगैरे येतात, जसं काही आर टी ओची एखादी आपल्याला चलान आहे किंवा एम एस सी बीचं येतं किंवा वॉटर बिल आहे आपल्याला मनपाच्या माध्यमातून किंवा पी एम किसानचे आपल्याला पैसे क्रेडिट झालेले आहेत. मग अशा याला काय होतं की अशाला सर्वजण बळी ठरतात, अरे आपल्याला काही आलं आहे, एकदा उघडून बघावं का आपण त्याच्यामध्ये, आणि एकदा का आपण त्याच्यावरती क्लिक केलं की आपण त्याला बळी ठरतो. लोकांनी कशी एक मानसिकता बनवावी की अशा जर आपल्याला काही ए पी के फाईल्स येत आहेत किंवा अशा काही लिंक्स येत आहेत तर त्याला आपण कशा पद्धतीने हाताळावं किंवा आपण काय कुठे कंप्लेंट करावी, काय करावं?
सर, मी आपल्याला एक रिसेंट अनुभव सांगेल की महानगरपालिकेमधून नळाच्या पाण्याचं बिल भरण्याचं किंवा नळाच्या कनेक्शनसाठी एक लिंक पाठवण्यात आली होती.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
एका व्यक्तीने ती लिंक क्लिक केली आणि ती त्याच्या रिलेटिव्जला पाठवली की नळाचं कनेक्शन फ्री मिळणार आहे, सगळ्यांना लिंक पाठवली.
हं. हं.
तर त्या सगळ्यांचे मोबाईल हँग झाले आणि त्याच्यामध्ये एक विशेष प्रकारचा आवाज येत होता सगळ्यांच्या मोबाईलमध्ये. ती सगळी लोकं आमच्याकडे आली सायबर पोलीस स्टेशनला आणि त्यांच्या पाठोपाठ मनपाची कार्यकारी मंडळी पण आमच्याकडे आली की मॅडम हे लिंक आमच्या ना कडून आलेली नाही आहे, पण हे बऱ्याचशा लोकांसोबत होतंय.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तेव्हा आता हॅकर्सचा अजेंडा असा आहे की ज्याही गोष्टी सरकारी योजनांच्या खाली येतात तर लोकं कधी कधी विश्वासाने सरकारी योजनांच्या याच्यावर क्लिक करतात आणि त्या फॉरवर्ड पण करतात जेवढ्या करता येईल तेवढ्या.
हं. हं, हं, हं.
तर आमचा असा सल्ला राहील, सल्ला वजा आग्रह राहील की कोणत्याही जेव्हा लिंक्स येतात तुम्हाला त्याचा जोपर्यंत तुम्ही खात्री करत नाही तोपर्यंत क्लिक करू नका आणि ते फॉरवर्ड करू नका.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
कारण जर लिंक्स ह्या गव्हर्मेंटला द्यायच्याच असल्या तर त्या गव्हर्मेंट तुम्हाला आधी त्याचं इंटिमेशन देतं.
हं.
जर ते इंटिमेशन आहे तरच तुम्ही त्या लिंक तुम्हाला दिल्या जातील किंवा मग अशा प्रकारचे गव्हर्मेंट तुम्हाला बऱ्याचदा ॲप्स देतात जे आपल्याला, आणि ॲप पण डाउनलोड करताना ए पी के फाईलमधून करण्यात येऊ नये, ते प्ले स्टोअरमधून करण्यात यावा, की कारण प्ले स्टोअर हे ॲप्सचं फिल्ट्रेशन करतं, त्याची ऑथेंटिसिटी पडताळतं आणि त्यानंतर आपण ते डाउनलोड करतो.
बरोबर. हं, हं. हं, हं.
ए पी के फाईलद्वारे ज्या ॲप्स डाउनलोड केले जातात त्याची ऑथेंटिसिटी चेक केलेली नसते आणि त्याची त्याच्यामध्ये फ्रॉड होण्याची शक्यता असू शकते.
हं, हं. बरोबर. सर्वात महत्त्वाचं, हल्ली आज प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं आहेत आणि ते मुलं आज सर्रास त्यांच्या आईवडिलांचे फोन हाताळतात. तर याच्या माध्यमातूनही बरेच काही असे फ्रॉड झालेले आहेत की ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून फ्रॉड झाले आहेत किंवा मुलं व्हॉट्सअपवरती कुठली एखादी लिंक आली आहे तर त्याला क्लिक करतात. तुम्ही पालकांनाही काही एक सल्ला द्याल की कशा पद्धतीने आपल्या मुलांना गॅझेट देताना काय काळजी घ्यावी?
ऑक्टोबर महिना हा आपला सायबर जनजागृतीचा महिना म्हणून डिक्लेअर केला होता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी आणि माननीय मुख्यमंत्री साहेब त्याचं इनॉग्रेशन करत होते आणि त्यावेळेला प्रमुख अतिथी म्हणून अक्षय कुमार त्याच्यामध्ये होते.
हं, हं. हं, हं. हं.
अक्षय कुमारांनी एक त्याच्यामध्ये इन्सिडेंट शेअर केला त्यांच्या मुलीच्या बाबतीतचा. त्यांच्या मुलीकडे एक मोबाईल गेम खेळत असताना बरेचदा काही काही ॲप्समध्ये मुलं गेम खेळताना त्यांना समोरून रिक्वेस्ट येतात.
हं.
त्यांच्या मुलीला एक रिक्वेस्ट आली आणि ते चॅट करत होते. चॅट करताना ते जनरली तुमचा एज ग्रुप विचारतात.
हं.
मग त्या मुलीनी, अक्षय कुमारांची जी मुलगी आहे त्यांनी त्याचं एज सांगितलं.
हं.
त्यानंतर जेंडर विचारलं. मग ते जेंडर विचारल्यानंतर त्यांनी त्या मुलीला आणखी काही पर्सनल प्रश्न विचारले.
हं.
त्या मुलीनी आता अर्थातच लहान मूल आहे आणि गेम खेळताना गेम पार्टनर आहे आणि त्या क्वेश्चन्सच्या क्वेरीजचे त्यांनी उत्तरं दिली.
हं.
त्यानंतर त्या व्यक्तीने, समोरच्या व्यक्तीने तिला काही अश्लील चित्र पाठवले.
हं.
आणि त्यावेळी त्या मुलीने ते बंद केलं आणि स्वतःच्या आईसोबत त्या गोष्टीबद्दल डिस्कस केलं आणि त्यानंतर त्यांना ते लक्षात आलं की गेमिंग ॲप थ्रू आपल्या मुलीला थ्रेट किंवा मग मॉलेस्ट केला जाऊ शकतं किंवा मग अशा प्रकारच्या समोरची व्यक्ती अप्रोच करू शकते, अशा प्रकारचे फोटो पाठवू शकते.
हं. हं, हं.
तर ही गोष्ट अक्षय कुमार ही एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर शेअर केली आहे आणि आपण ह्या गोष्टी आपल्या मुलांच्या बाबतीत काळजीपूर्वक बघितल्या गेल्या पाहिजे की गेम खेळताना मुलांचा अप्रोच आपल्या मोबाईलचा किती आहे, मुलं किती मोबाईल हाताळतात, सगळेच ॲप हाताळतात की त्यांचा कामाचा हाताळतात किंवा कामाचे फोन येतात तेव्हा तुम्हाला देतात का नाही देत.
हं. हं, हं.
कधी कधी काय होतं, मुलांचं ॲडिक्शन एवढं असतं की ते तुमच्या वर्क प्रायोरिटीला पण पुढे जाऊन त्यांच्या ॲडिक्शनचा विचार करतात.
हं, हं.
हे एक छोटं जरी वाटत असलं तरी तुम्हाला त्याचा ग्रीव्हन्स लक्षात घ्यावा लागेल की ॲडिक्शन म्हणजे ते तुमच्या वर्क प्रायोरिटीजला पण ओव्हरटेक करून त्यांच्या ॲडिक्शनला प्रायोरिटी देत आहेत.
हं, हं.
तर ही परिस्थिती पालकांवर यायला नको आहे. तर त्यासाठी आपण त्यांच्या मोबाईलचा म्हणजे स्क्रीन टाईम कमी करावा.
अ, हं. हं, हं.
आता स्क्रीन टाईम कमी करणं हे सोपं नाही आहे, कारण जे आपल्या न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत, जास्तीत जास्त मुलांना सांभाळण्यासाठी आपल्याला मोबाईलची मदत घ्यावी लागते, पण तरीही हे करणं आपल्यासाठी आवश्यक आहे.
बरोबर. आणि बऱ्याचदा अशा त्यांच्यासोबत काही फ्रॉड झाला तर ते घाबरतात एकदम सायबरला म्हणा, पोलीसला कसं आपण सांगावं, आपली बदनामी होईल याच्यामध्ये, आणि मग ही साखळी थोडी मोठी होतं, मग पैशाची देवाणघेवाण होतं आणि मग त्यांना ठरतं की आपण ते ठगल्या गेलो आहोत, बराच पैसा आपला निघून गेला आहे आणि मग ते सायबरकडे जातात. तर अशा वेळेस काय तुम्ही सांगाल त्यांना?
सायबर फ्रॉड हा आपल्यासोबत झाला कोणत्याही प्रकारचा, सोशल मीडियाचा सायबर फ्रॉड हो किंवा आर्थिक स्वरूपाचा फ्रॉड हो, सायबर फ्रॉड हो, आपण आमच्याकडे सायबर हेल्पलाईन नंबर एकोणवीस तीस वर कॉल करू शकता. तुम्ही जिथे आहात तिथून कॉल करू शकता. तुमची जीही तक्रार आहे त्याच्यावर रजिस्टर करू शकता, ती आमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. तुमच्यासोबत होणारा कोणताही फ्रॉड याच्यामध्ये तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही तुमच्यासोबत आहोत. अकोला पोलीस, अकोला सायबर तुमच्यासोबत आहे आणि आपले पोलीस अधीक्षक साहेब यांचा विशेष या गोष्टीवर भर आहे की लोकांचा जो सोशल मीडियावरचा अपिअरन्स किंवा वर्दळ आहे याच्यामध्ये लोकांची सुरक्षा पण तेवढीच महत्त्वाची आहे.
हं.
त्यामुळे आम्ही तुमच्या सुरक्षेसाठी नेहमीच तत्पर आहोत. काही समस्या असल्यास आपण हेल्पलाईन नंबर एकोणवीस तीस वर कॉल करू शकता.
हल्ली मॅडम आपण बघतोय की फिशिंग एक प्रकारचं एक म्हणजे एक सायबर हल्ला होतो आहे, ज्या माध्यमातून लोकांची फसवणूक होतं, त्यांचं कधी एक संवेदनशील माहिती असतं ती मिळवण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे वापरकर्त्याचं नाव असेल, त्याचा काही पासवर्ड असेल, क्रेडिट कार्डचे काही डिटेल्स असेल, असे फोन येतात आणि मग आपण त्याला बळी ठरतो आणि आपण सांगतोय की असं वाटतं की बँकेतनं कॉल आला आहे. फिशिंग म्हणजे काय नेमकं एक?
फिशिंग म्हणजे आपल्याला जाळ्यात ओढणं हा त्याचा
हं, हं, हं.
मूळ उद्देश. हं, हं, हं.
कीवर्ड आहे, मुख्य उद्देश आहे. फिशिंग ही कोणत्याही प्रकाराने केली जाऊ शकते.
हं, हं, हं.
त्यामध्ये तुम्हाला अननोन लिंक्स पाठवल्या जाऊ शकतात किंवा मग तुम्हाला व्हिडिओ कॉल केला जाऊ शकतो.
हं, हं.
हा फिशिंग एकदम फक्त आर्थिक फसवणूकच नाही आहे की तुम्हाला पैशासाठीच केली जाईल.
हं, हं.
कधी कधी काय होतं की समाजातला जो एकटेपणा आहे व्यक्तीचा, त्याच्यामध्ये सेक्शुअल प्लीज करणं कोणाला आणि त्या प्रकारे फिशिंग करणं, तोही एक मोडस आहे, ज्याच्यामध्ये समोरची व्यक्ती तुमच्यासोबत सेक्शुअल टाईपच्या गोष्टी करेल किंवा मग त्यांचा अप्रोच असेल आणि त्यावेळेस तुमच्यासोबत अशा टाईपचा व्हिडिओ कॉल करू शकतात आणि ते तुम्हाला विश्वासात घेऊन त्या गोष्टी करतात, त्यामुळे तुम्हाला ते लक्षात येत नाही.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
पण बरेचदा काय होतं की ती स्क्रीन रेकॉर्ड केली जाऊ शकते आणि त्या स्क्रीन रेकॉर्ड केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरूनच ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं.
हं, हं, हं.
हा एक फिशिंगचा प्रकार आहे. दुसरा, लिंक्स तुम्हाला दिल्या जाऊ शकतात वेगवेगळ्या प्रलोभनं देऊन की तुम्हाला एवढं फ्री आहे किंवा तुम्हाला हे तुमच्या घरपोच दिल्या जाईल, फ्री दिल्या जाईल, तुमच्यासाठी आहे, तुम्ही याच्यामध्ये अप्रोच व्हा, तुम्ही लिंकवर क्लिक करा, ह्या सगळ्या गोष्टी.
हं, हं, हं.
किंवा मग तुम्हाला न्यू इयरच्या विशेस त्या त्याच्यासाठी लिंक्स येतील, लिंकवर क्लिक करा, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. ह्या सगळ्या लिंक्स, ह्या सगळे प्रलोभनं, ह्या सगळ्या गोष्टी, यामध्ये मेन म्हणजे शेअर मार्केटचे सध्या फिशिंगमध्ये सगळ्यात जास्त प्रायोरिटीवर आपण हे दिसतं आहे आपल्याला अकोल्यामध्ये की शेअर मार्केटच्या संबंधी आपल्याला इन्व्हेस्ट करा आणि तुम्हाला बऱ्यापैकी चांगला परतावा दिला जाईल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रलोभनांनी सांगितल्या जातात.
हं, हं. हं, हं.
मग व्यक्ती जेव्हा शेअर मार्केटच्या ॲपमध्ये इन्व्हेस्ट करतात तेव्हा त्याच्यामध्ये बऱ्यापैकी रेस दिसतो, पैसे वाढल्याचं दिसतं, पोर्टफोलिओ चांगला अपर सर्किटला दिसतो, ज्यामुळे आपल्याला व्यक्तींना मोह आवरत नाही, ते आणखी इन्व्हेस्टमेंट करतात आणि एक दोनदा तो परतावा काढून घेता येतो, पण नंतर ते होल्ड केल्या जातात पैसे आणि समोरची व्यक्ती तुम्हाला सांगते की आणखी एवढं अमाऊंट इन्व्हेस्ट करा तरच आम्ही तुम्हाला काढू देऊ.
हं. बरोबर.
असं करता करता मास क्वांटिटीमध्ये तुमचा पैसा जेव्हा त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट होतो आणि तुम्हाला पैसा काढता येत नाही तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की तुमच्यासोबत फ्रॉड झालेला आहे. आणि जेव्हापर्यंत तुम्हाला कळतं तेव्हापर्यंत तुमचा बराच कालावधी गेलेला असतो आणि तुम्ही टाकलेले पैसे हे खात्यांमधून विड्रॉ झालेले असतात, काही ए टी एमद्वारे, काही क्रेडिट कार्डद्वारे, काही कसे, हे सगळे पैसे विड्रॉ झालेले असतात. पूर्वी सायबर फ्रॉड रोखण्यासाठी गोल्डन डे म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स असा एक नियम होता, पण आता ज्या पद्धतीने ह्या सायबर फ्रॉडची म्हणजे व्याप्ती वाढत आहे, तर आता गोल्डन our हा एक हे राहिला आहे की तुम्ही जर का तुमच्यासोबत फ्रॉड झाल्यावर कमीत कमी वेळात किंवा मग कमीत कमी तासात जेव्हापर्यंत ॲक्शन घेऊ शकता तरच तुमचे पैसे तुम्हाला परत मिळू शकतात.
हं, हं. व्याप्ती वाढत आहे. हं.
कारण जेवढे आपण वेळ त्यांना देणार आहोत तेवढे त्यांच्याकडे मार्ग असणार आहेत त्या पैशाची विल्हेवाट लावायला.
हं, हं.
त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीची जाणीव ठेवा की तुमच्यासोबत सायबर फ्रॉड झाला आहे हे लक्षात आल्या आल्या तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबर एकोणीस तीसवर कॉल करा आणि त्यावर त्वरित ॲक्शन झाल्यावर तुम्हाला आवश्यक तेवढी सगळी मदत मिळेल.
हं, हं.
पण जेवढा वेळ वाढत जाईल याचा पर्सेंटेज किंवा प्रोबॅबिलिटी ही कमी कमी होत जाते रिकव्हरीची.
हं, हं.
तर हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
मॅडम, आपण बघतोय की एक टू फॅक्टर ऑथेंटिकेशन असतं, म्हणजे दोन वापरकर्त्यांमधला जो संवाद असतो तो एक एन्क्रिप्टेड असतो. तर हे बऱ्याचदा सामान्य जनतेला माहिती नसतं. तर बऱ्याच काही सेटिंगसुद्धा असतात, तर त्या सेटिंग्ससुद्धा आपल्या फोनमध्ये त्या करून घेतलेल्या प्रत्येकाने आवश्यक आहेत. याच्यामध्ये आपण काय सांगाल?
टू स्टेप ऑथेंटिकेशन म्हणजे तुम्ही जे फेसबुक वापरता किंवा सोशल मीडिया वापरता त्याच्यामध्ये आपण एक पासवर्ड टाकतो की तो सोशल मीडिया ॲप उघडताना आपल्याला तो पासवर्ड टाकायचा आहे.
हं, हं. हं, हं.
पण त्याच्यामध्ये सेटिंगमध्ये असे पण ऑप्शन्स आहे की तुम्हाला टू स्टेप ऑथेंटिकेशन टाकता येईल, ज्यामुळे काय होईल की तुम्हाला दोन पासवर्ड मागितले जातील.
हं.
ज्यामुळे काय होतं की बरेचदा हॅकर्सला एक पासवर्ड काढणं जे किंवा ट्रेस करणं हे पॉसिबल होऊ शकतं, पण सायमल्टेनियसली दोन डबल ऑथेंटिकेशनमध्ये पास दोन पासवर्ड काढणं हे तेवढंसं इझी नाही आहे.
हं, हं. हं. हं, हं.
किंवा मग जेव्हा आपलं हे अकाउंट हॅक होतं तेव्हा ते रिकवर होतं.
हं, हं. हं, हं.
जेव्हा तुमचं एकच पासवर्ड आहे तो रिकव्हरी रेट जेवढा कमी असतो तेवढा तुम्ही डबल ऑथेंटिकेशनमध्ये तुमचा रिकव्हरी रेट जास्त आहे, तुमचं अकाउंट लवकर रिकवर होऊ शकतं किंवा ते हॅकच करणं नियरली इम्पॉसिबल आहे.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे तुम्ही त्या सेटिंग्समध्ये जाऊन तुम्ही त्याचं डबल ऑथेंटिकेशन करून घेणं आवश्यक आहे.
जे काही आर्थिक फसवणूक होत आहेत, आता हल्ली आपण बघतोय की इथे रिटायर्ड पर्सनसोबत मोठ्या प्रमाणावरती आर्थिक फसवणूक होत आहे. तर तुम्ही या माध्यमातून काय सांगाल की म्हणजे आपल्या सेव्हिंग अकाउंट्समध्ये आपण किती पैसा ठेवावा, काय ठेवावा, म्हणजे कुठकुठल्या आपण उपाययोजना म्हणजे जेणेकरून आपली ऑनलाईन जी काही फसवणूक टाळता येत आहे त्याविषयी आपण काय सजग कराल सर्वांना?
आता जे रिटायर्ड लोक आहेत आपल्याजवळ ज्यांना की बऱ्यापैकी रिटायरमेंटचा फंड मिळतो, तर आपण सगळे टार्गेटवर आहात हॅकर्सच्या, आणि यांच्यामुळे तुमच्याजवळ बऱ्यापैकी जास्त अमाऊंट आहे हे त्यांना माहिती आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर ते बऱ्यापैकी कोणत्या ना कोणत्या माध्यमाने तुम्हाला अप्रोच होणार आहेत.
हं, हं.
ते विविध लिंकमधून तुम्हाला अप्रोच होणार आहे. त्यांना असं वाटतं आहे की तुम्ही रिटायर झालेला आहात, फिफ्टी एट किंवा सिक्स्टी प्लस आहात, तुम्हाला ह्या गोष्टीचं नॉलेज नाही आहे. पण आपण मिनिमम ह्या गोष्टीची काळजी घ्यावी की लिंक्सवर क्लिक करू नये, शेअर मार्केटचा जो आपल्याला आमिष दिला जात आहे त्यामध्ये पडू नये, कारण there is no free lunch.
हं, हं.
आपल्याला फ्रीमध्ये काही मिळणार नाही आहे किंवा कमी शरीर कष्टामध्ये किंवा बौद्धिक कष्टामध्ये आपल्याला अमाप परतावा असा कुठलाही कन्सेप्ट नाही आहे.
बरोबर आहे. हं, हं.
तर तुमचा जो पैसा आहे ह्याच्यावर जर हॅकर्सचं लक्ष आहे तर तुमच्या पैशावर तुमचंही लक्ष असलं पाहिजे.
बरोबर.
तुम्ही कोणत्या माध्यमांनी फसले जाऊ शकता ह्याच्यामध्ये ओ टी पी, तुमचे ए टी एमचे क्रेडेन्शियल्स, ए टी एम कार्डाच्या मागे जे नंबर असतात, क्रेडिट कार्डांच्या मागे जे नंबर्स असतात, हे कोणासोबतही आपण शेअर केले नाही पाहिजे.
हं, हं. कर हं, हं.
तुमचे जे ओ टी पी येतात ते कोणासोबत शेअर करायला नको. तुमच्याजवळ ज्या लिंक्स येतात त्या तुम्ही ओपन करून बघायला नको. ए पी के फाईल्स ज्या आहेत त्या तुम्ही ओपन करून बघायला नको.
हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टींची आपण जर काळजी घेतली किंवा मग बँकांमध्ये जे के वाय सी हा असतो की फोनवर करायचा, फोनवर आपल्या डिटेल्स द्यायच्या, असा बँका करत नाहीत. के वाय सी हा प्रत्यक्ष जाऊन केल्या जाण्याचा प्रकार आहे, तो फोनवर केला जात नाही.
हं.
तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचे पर्सनल डिटेल्स बँका मागत नाहीत. जर ते तुम्हाला मागत असतील तर तुमच्या हे लक्षात आलं पाहिजे की हे फ्रॉड आहेत.
हं, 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 हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींची जर का आपण सिनियर सिटीजन्सनी जर काळजी घेतली तर ह्या फ्रॉड्सपासून ते वाचू शकतात.
आणि सर्वात महत्त्वाचा एक आपला राहून गेला आहे की बँकेला आपण जो नंबर देतो, सहसा तो नंबर आपण समाज माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये वापरू नये, कारण हल्ली आज प्रत्येकाकडे दोन नंबर आहेत.
Yes yes.
याविषयी आपण काय सांगाल?
आपला मोबाईल नंबर जो आपण सोशल मीडियावर वापरतो आणि जो बँकांसाठी किंवा मग कुठल्याही ओ टी पीसाठी, जिथे आपण आधार कार्ड याच्यासाठी वगैरे ओ टी पीसाठी वापरतो, ते जवळजवळ दोन असावेत.
हं, हं.
असं मॅन्डेटरी नाही आहे, पण असला तर फार उपयोग होतो, कारण आपला जो नंबर सोशल मीडियावर जातो तो सगळ्यांसाठी अवेलेबल आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि तो हॅकही केला जाऊ शकतो.
हं, हं. हं, हं.
तरी आपण स्वतःची काळजी घेतल्यास ते होणार नाही आपल्यासोबत.
बरोबर.
आपले ओ टी पीज, आपले नंबर्स आपण जर शेअर केले नाही आहे तर आपण सेफ आहोत.
हं, हं.
तुमचा डेटा हा कधी कधी तुमच्यामुळेच लीक होतो.
हं, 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 हं.
तुमचा आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचा याच्या झेरॉक्स आपण बरेचदा अशा ठिकाणी दिलं जातात की त्याची आपल्याला माहिती नसते.
हं, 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 हं.
पण मग तोच डेटा, तेच कार्ड्स, त्याच झेरॉक्स कोणाकडे गेले आहेत, तो तुमचा नंबर, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा लोकांना मिळतात म्हणजे झेरॉक्सच्या स्वरूपात किंवा कुठल्याही स्वरूपात किंवा फोटो स्वरूपात, त्याचा तो मिसयूज हो होऊ शकतो.
हं, हं, हं. होऊ शकतो.
आणि बरेचदा मग त्याचा त्याचे ओ टी पी आपल्याला येतात आणि आपण अनावधानाने त्या शेअर करतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे डेटा हा आपणच आपला बरेचदा ब्रीच करत असतो.
बरोबर. हं, हं.
आपणच आपल्या डेटाची एकदम देवाणघेवाण करत असतो.
देवाणघेवाण म्हणा. हं.
कधी कधी आपल्याला असं वाटतं की समोरची व्यक्ती ही आपलीच आहे, आपण मित्रमंडळी यांना आपले पर्सनल डिटेल्स, पर्सनल डॉक्युमेंट्स आपणच शेअर करत असतो, जे मिसयूज होऊ शकतात.
हं, हं. होऊ शकतात. Prevention is better than cure असं
Prevention is absolutely better than cure आणि आपण ते केलं पाहिजे,
केलं पाहिजे. सगळ्यांनी काळजी घेणे ते आवश्यक आहे.
घेतली घेतली पाहिजे.
मॅडम, आपण हल्ली बघतोय की सोशल मीडियाच्या माध्यमातनं किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातनं वेगवेगळे असे व्हिडिओ कॉल्स येतात आणि त्याच्या माध्यमातून असं सांगितलं जात आहे की आपलं एखाद्या चलानला आपलं एक आधार कार्ड लिंक झालेलं होतं आणि आपण फ्रॉड केलेला आहे, तर आपल्याला डिजिटल अरेस्ट करण्यात येत आहे. भलं मोठं एक समोर पोलीस स्टेशनसारखं पोलीस स्टेशन असतं आणि मग सामान्य नागरिक त्याला घाबरून जातो. तर नेमकं काय होतं याच्यामध्ये, आपण काय करावं, सर्वांनी काय सजग राहावं याविषयी?
सर, डिजिटल अरेस्ट हा कन्सेप्टच व्हॅलिड नाही आहे.
हं, हं.
डिजिटलसारखं असं अरेस्टसारखं असं काही नसतं. अरेस्ट ही एक कायदेशीर स्वतः हजर असताना केली जाणारी कारवाई आहे आणि त्यामध्येही पोलीस प्रशासन, न्यायव्यवस्था ह्या सगळ्या गोष्टी इन्वॉल्ड असतात.
हं.
कोणीही तुम्हाला मोबाईलवर सोशल मीडियाद्वारे व्हिडिओ करून अरेस्ट करू शकत नाही.
हं, हं.
जर आपल्यासोबत असं काही होत असेल तर तुम्ही सगळ्यात पहिले लक्षात ठेवा की हा एक फ्रॉड आहे.
हं, हं.
घाबरून जाण्याची काही एक गरज नाही आहे आणि तुम्ही सदरबाबत सायबर पोलीस स्टेशनला किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला माहिती द्या आणि पॅनिक न होता त्या गोष्टीला रिस्पॉन्ड करा. समोरच्या व्यक्तीला जाणीव करून द्या की आपल्याला हे माहिती आहे डिजिटल अरेस्ट हा हा प्रकार व्हॅलिड नाही आहे, तर आपण याबाबत सजग असणं आवश्यक आहे.
गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला सायबर धोक्यांपासून जर बचाव करायचा असेल, हे डिजिटल युग आहे, डिजिटल तंत्रज्ञानासोबत आपल्याला सगळ्यांना ते अवगत होणंच आहे. कारण आता आपण बघतोय की याच्यापेक्षाही मोठ्या प्रकारच्या विविध पद्धतीने पद्धतीने हॅकर्स काय काय करू शकतात हे आपल्यालाही कल्पना नाही आहे. म्हणजे आपण जेवढं तंत्र सुसंगत होत आहोत, सिस्टीम पण होत आहे, पण आता जशा नेहमी चोऱ्या व्हायच्या तशा होणार नाही आहेत, आता डिजिटल माध्यमातूनच होणार आहेत.
बरोबर. हो. हो. होणार नाही. येस. हो.
तर याविषयी जाता जाता तुम्ही काय सर्वांना एक आव्हान कराल मॅडम?
आता बॉडी ऑफेन्सेस किंवा मग प्रत्यक्ष चोऱ्या, घरफोड्या ह्या ज्या जुन्या काळात व्हायच्या त्यापेक्षा प्रमाण कमी होऊन ते सायबर फ्रॉडचं प्रमाण वाढणार आहे.
हं, हं.
कारण ते करायला सोपं आहे, समोरची व्यक्ती तुम्हाला दिसत नाही. डिजिटल फुटप्रिंट सोडल्या तर कुठल्याही प्रकारचा पुरावा आपल्याजवळ त्यांच्या अगेन्स्ट उरत नाही आणि त्याही डिजिटल फुटप्रिंट्स ह्या कशा अवॉइड करायच्या किंवा कशा टाळायच्या किंवा मग म्हणजे वायफायचा वापर करायचा, त्यांचा I P address मिळू न देणे, ह्या सगळ्या गोष्टी.
हं.
आता ह्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगते ह्या तुम्हाला कळणार नाही आहेत, पण तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की त्या गोष्टींनाही स्मार्टली ते बायपास करतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर ते ट्रेस आउट करणं बऱ्यापैकी आपल्यासाठी खूप कठीण आहे, पण ते आपण करतोच आहेत करतोच आहेत.
बरोबर.
पण काय होतंय की जसं आपल्या शेजारचा आपल्याला आरोपी शोधणं जेवढं सोपं होतं तेवढा आता हा डिजिटल जो आरोपी आहे हा शोधणं सोपं नाही आहे.
हं. बरोबर आहे. तो कारण देशाच्या कुठल्या कानाकोपऱ्यात आहे आपल्याला माहिती नाही आहे.
हां, तो देशातल्या आता आपण अकोला सायबरने आणलेले आरोपी हे गुजरातमधले किंवा मग आपल्या आजूबाजूच्या ह्याच्यातले, नागपूरचे, इकडचे तिकडचे, संभाजीनगरचे, जे आपल्या रीचच्या बऱ्यापैकी लांब बसून त्या गोष्टी करतायत.
हं. हं, हं. भारी आहे. हं. हं, हं.
आणि आपला हा दायरा केरळ, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर, वेस्ट बेंगॉल, मिझोरम कोणत्याही कोपऱ्यात आपला आरोपी असू शकतो. त्यामुळे आपण त्याच्यापर्यंत पोचणं तेवढंसं सोपं नाही आहे. त्यामुळे ते फुल फ्लेज्ड ह्या माध्यमाचा वापर करतायत सायबर फ्रॉड्सचा. त्यामुळे सगळ्यांनी आपली सजग असणं आणि काळजी घेणं स्वतःची, स्वतःच्या डेट डिटेल्स, माहिती, फोटोज हे सगळ्यांसाठी खुलं न करता ते आपल्यापुरतं ठेवणं ही आजच्या काळाची गरज आहे.
मनीषा मॅडम, आपण वेळात वेळ काढून अकोला आकाशवाणीला जो एक अमूल्य आपला वेळ दिला आणि आजचा जो एक ज्वलंत विषय आहे सायबर सुरक्षा याविषयी सर्वांसोबत एक सजगतेने आपण एक एक चर्चा केली, सर्वांना एक महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली, त्याकरता मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अकोला पोलीस आपले आभारी आहेत.
गुड मॉर्निंग अकोला. भेटूया प्रतिभावंतांना, कलाकारांना. Good morning Akola.